काय म्हणता मंडळी, आज महाराष्ट्राच्या इतिहासातला सर्वात मोठा दिवस. ज्यांचं स्वप्न मराठा तरुणाईने, शेतकऱ्याने, आई बहिणीने पाहिलं होतं, ते स्वप्न आज वास्तवात आलंय. सरकारने मराठा आरक्षणाबाबत हैदराबाद गॅझेटवर आधारित जी आर काढलाय. हा जी आर म्हणजे आंदोलनाचा विजय, पण खरी कहाणी तर आता सुरू झाली आहे. थोडं मागे वळून पाहूया, कधीपासून हा संघर्ष चालू झालाय. मराठा समाज म्हणजे महाराष्ट्राचा कणा. शेतीत, शिक्षणात, युद्धात, प्रशासनात सर्वत्र पुढे असणारा हा समाज. पण काळ बदलत गेला. रोजगार, शिक्षणाच्या संधी कमी झाल्या. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून आरक्षणाची मागणी जोर धरू लागली. दोन हजार चौदामध्ये सरकारने सोळा टक्के आरक्षण दिलं. समाज समाजात जल्लोष झाला. पण कोर्टात सांगितलं मर्यादा पन्नास टक्के आहे, त्यामुळे जास्त मर्यादा झाली तर चालणार नाही. दोन हजार एकवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयानं आरक्षण रद्द केलं. इथूनच चळवळ पेटली. लोक म्हणाले न्याय हवा, समान संधी हव्यात. आंदोलनाची ठिणगी कुठून पडली बघू. राज्यभर मोर्चे निघाले, ठिय्या आंदोलन झाली, अनेक तरुणांनी आत्मबलिदान दिले, हे विसरता कामा नये. दोन हजार सोळामध्ये मराठी क्रांती मोर्चा, लाखोचा सहभाग, पण तरीही ठोस निकाल नाही. समाजात अस्वस्थता वाढली. आता काहीतरी करावेच लागेल अशी भावना निर्माण झाली. येथूनच आपल्याला पाहायला मिळतो मनोजदादा जरांगे पाटलांचा उदय. जालना जिल्ह्या जिल्ह्यातील एक सामान्य शेतकरी नेता, पण जिद्द अफाट. त्यांनी दो दोन हजार तेवीसमध्ये उपोषण काढले. पोलिसांनी लाठीचार्ज केलं, भरपूर रक्त सांडलं, आई बहिणीला खूप मारण्यात आलं, खूप रक्त सांडलं. पण याच घटनेने सगळं महाराष्ट्र पेटून उठला. जरांगे पाटलाचा संदेश खूप स्पष्ट होता. हिंसा नाही, कायदेशीर मार्गाने शांततेने व ठामपणे लढा द्यायचा आणि आरक्षण मिळवून घ्यायचं. हजारो लोक त्यांच्या पाठीशी उभे राहिलेच. हजारो म्हण म्हणून चालणार नाही, कोटी लोक त्यांच्या पाठीशी चालले. सरकारला बसावं लागलं शेवटी चर्चेला. सर्वोच्च न्यायालयाची मर्यादा पन्नास टक्के आरक्षणाच्या पलीकडे जाता येत नाही. मग सरकारनं शोधला वेगळा मार्ग. इतिहासातल्या हैदराबाद गॅ गॅजेट बाहेर काढला. या गॅजेटमध्ये मराठा समाजाला कुणबी म्हणून दाखवलेलं होतं. म्हणजेच मराठ्यांना विद्यमान ओबीसी आरक्षणात सामावून घेता येईल. हा मार्ग काय काय कायदेशीरदृष्ट्या मजबूत मानला गेला. आज सर्व महाराष्ट्रातला ऐतिहासिक जी आर आपण म्हणू शकतो. महाराष्ट्रातल्या इतिहासामधले सगळ्यात ऐतिहासिक जी आर आपण आजच्या जी आरला म्हणू शकतो. राज्यपालाच्या सहीनं जी आर बाहेर आला. आता मराठा समाजाला कुणबी किंवा मराठा कुणबी प्रमाणपत्र मिळणार. प प्रक्रिया अशी आहे मित्रांनो, ज्यांचं नाव दोन हजार एकच्या अधिक आधीच्या कागदपत्रात आहे त्यांना थेट लाभ होणार आहे.
नसल्यास अर्जदार शपथपत्र देऊ शकतो. गाव पातळीवर पडताळणी होणार आहे. तीन सदस्यीय समिती तयार होणार आहे. तलाठी, ग्रामसेवक व कृषी सहाय्यक हे तीन सदस्यीय समिती तयार होऊन हे पडताळणी गावाची करणार आहेत. जमीन हक्क नसेल तरी चालेल, पण फक्त सिद्धी करायची की एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी गावात वास्तव्य होतं. नातेवाईकांची प्रमाणपत्र किंवा गावकऱ्यांची साक्ष मान्य केली जाणार आहे. म्हणजे दस्तऐवज नाही म्हणून कोणीच वंचित राहणार नाही. आंदोलनाचा विजय आज झाला. पाच दिवसाचा आंदोलन उपोषण करणारे मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं. आज सगळीकडे एकच एकच घोषणा झाली, मराठा आरक्षणाचा आंदोलनाचा विजय असो. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. घेतलं शेवटी ओबीसी ओबीसी मधूनच. अशा भरपूर घोषणा झाल्या. लोक आनंदात, समाज एक दिलनं सरकारचं स्वागत करताना दिसला. पण जरांगे पाटलांनी स्पष्ट केलं, हा पहिला टप्पा आहे. अंमलबंज अंमलबजावणी नीट झाली नाही तर पुन्हा लढा उभारू. समाजाची भावना, शेतकरी, विद्यार्थी, तरुणाई सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आलेले आहे. ग्रामीण भागात मात्र प्रश्न कागदपत्र कशी जमायची, पण आशा आहे की सरकार यावेळी प्रक्रिया सुलभ करेल. आई बहिणीच्या डोळ्यात आनंद अश्रू आलेत. आता आपल्या मुलांना न्याय मिळेल, आता आपल्या मुलांना नोकरी मिळेल, आता आपल्या मुलांना कॉलेज फीमध्ये सूट मिळेल. हे सर्व भावना आज या शेतकरी वर्गात रो सर्व मराठा समाजामध्ये आहे. पुढचा मार्ग आपण बघून, अंमलबजावणीचं काम खूप मोठं आहे. सरकारनं पारदर्शक पद्धतीने काम केलं पाहिजे. समाजाने शांतता, एकजूट एकजुटता टिकवली पाहिजे. जरांगे पाटलाचं वाक्य आपल्याला हे समजून देतं, आरक्षण हे आपल्या हक्काचं आहे, भीक मागायचं नाही, न्यायाने घ्यायचं. हा लढा केवळ आरक्षणाचा नाही तर स्वाभिमानाचा, न्यायाचा, समान संधीचा हा लढा आहे. मंडळी, मराठा समाजाने दाखवून दिले की शांततेत पण ठामपणे लढा दिला तर विजय मिळतो. आजचा निर्णय हा सुरुवात आहे, शेवट नाही. हैदराबाद गॅझेटवर आधारित जी आर काढून राज्य सरकारनं समाजाचा विश्वास जिंकला. आता खरी कसोटी आहे अंमलबजावणीची. लक्षात ठेवा, जेव्हा समाज समाज एकत्र उभा राहतो तेव्हा कोणतीही लढाई मोठी नसते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि kharhaybhawa या यूट्यूब चॅनलला शेअर करा. धन्यवाद.